नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
घटक शतमान स्तंभालेख बघा, त्यावरती हा जो स्तंभालेख दाखवला आहे तर याच्यामध्ये याच्यावर आधारित 3 प्रश्न आहेत, 11 ते 13, ते आपल्याला आता बघायचे. तर प्रश्न आधी बघा, सोबतच्या शतमान स्तंभालेखात एका शहरातील वॉर्ड क्रमांक 1 ते 4 मधील साक्षर स्त्रियांचे शेकडा प्रमाण दाखवले आहे, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. आता इथे बघा, वाय अक्षावरती त्यांनी 1 सेंटीमीटर बरोबर 10 स्त्रिया दाखवल्यात, म्हणजे अशा 130 स्त्रियांची संख्या दाखवली आहे. आणि वॉर्ड क्रमांक इथे वाय अक्षावरती दाखवले 4. तर ह्या ज्या चौकोनात रेषा आडव्या मारल्यात त्या म्हणजे साक्षर स्त्रिया आहेत आणि हा रिकामा चौकोन निरक्षर स्त्रियांचा आहे. आता याच्यावरती आधारित प्रश्न 11वा बघा, वॉर्ड क्रमांक 4 मध्ये साक्षर स्त्रियांचे शेकडा प्रमाण किती आहे? तर ते आहे 80, म्हणजे 80%, 100ला 80%. तर इथे पर्याय क्रमांक येतो त्याचा 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12 बघा, वॉर्ड क्रमांक 1 मधील साक्षर स्त्रियांचे प्रमाण वॉर्ड 3 मधील साक्षर स्त्रियांच्या प्रमाणापेक्षा कितीने जास्त आहे? म्हणजे आता ह्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये ह्या 90% स्त्रिया <clears throat> साक्षर आहेत आणि वॉर्ड 3 मध्ये 50% स्त्रिया साक्षर आहेत, म्हणजे इथे 40% हे प्रमाण वॉर्ड 1 मध्ये जास्त आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक येतो 1. आणि प्रश्न क्रमांक 13 बघा, वॉर्ड क्रमांक 2 व वॉर्ड क्रमांक 4 येथील साक्षरतेच्या प्रमाणात कितीचा फरक आहे? वॉर्ड क्रमांक 2 मध्ये 75% स्त्रिया काय आहेत, शिक्षित आहेत, साक्षर आहेत आणि वॉर्ड क्रमांक 4 मध्ये त्या 80% साक्षर आहेत, म्हणजे इथे 5% फरक आहे. 75, 80 वजा 75 म्हणजे 5, म्हणून इथे पर्याय क्रमांक आहे तो 4. आता इथे हा जो स्तंभालेख दिसतोय आपल्याला, तर या म्हणजे हा आलेख तर ह्या <coughs> आलेखावरती आधारित जी माहिती आहे त्याच्यावर 14 ते 18 प्रश्न आहेत. तर ते आता आधी काय माहिती आहे ते बघू, प्रश्न बघूयात आधी. सोबतच्या आलेखात एका शाळेतील ABCDE या तुकड्यांमधील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचे निकालाचे शेकडा प्रमाण दाखवले, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरं द्या. वाय अक्षावरती 1 सेंटीमीटरवर 10 विद्यार्थी म्हणजे 130 विद्यार्थी. या रेषा दाखवल्यात चौकोनात म्हणजे ते उत्तीर्ण आणि रिकामी चौकोन आहेत ते म्हणजे अनुत्तीर्ण विद्यार्थी. आणि खाली इथे एक्स अक्षावरती त्यांनी काय दाखवले आपल्याला, तुकड्या दाखवल्यात ABCDE. त्यातला 14वा प्रश्न बघा, सोबतचा आलेख खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? तर 14च्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. हा काय आहे? शतमान स्तंभालेख आहे. सर्वात कमी निकाल कोणत्या तुकडीचा लागलेला आहे? तर इथे त्याचा पर्याय क्रमांक आहे 2, म्हणजे ए तुकडीचा इथे जो निकाल आहे तो कमी लागला आहे, 70% लागला आहे. आता प्रश्न क्रमांक 16 बघा, सर्वात जास्त उत्तीर्णतेचे शेकडा प्रमाण असलेली तुकडी कोणती? तर इथे ती दिसती आपल्याला सी, म्हणजे याचा पर्याय क्रमांक 1 येतो 16 प्रश्नाचा उत्तराचा. त्यानंतर 17 नंबरचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये तुकडी एचा निकाल तुकडी ईच्या निकालापेक्षा कितीने कमी आहे? आता ईचा निकाल किती लागलेला आहे बघा, इथे 90% लागलेला आहे आणि एचा निकाल किती लागलेला आहे 70, म्हणजे 20% तो कमी लागला आहे, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 4. आता हा जो प्रश्न 18वा आहे तर ते तुकडी डीचे उत्तीर्णतेचे प्रमाण तुकडी बीच्या उत्तीर्णतेच्या प्रमाणापेक्षा किती जास्त आहे? तर तुकडी बीमध्ये किती उत्तीर्ण झालेत 80% आणि डीमध्ये किती झालेले आहेत इथे आपल्याला 80च्या पुढे दिसत आहेत आणि त्यामुळे हे 5% प्रमाण जास्त आहे. म्हणून एक प्रश्न पहिला त्याचा पर्याय जो आहे 18चा तो आहे 1.